नमस्कार मुंबईकरांनो, सावधान. पावसाचे पाणी घरात शिरलं असेल तर ह्या गोष्टी घरात नक्कीच आल्या असतील. थोडं तरी सतर्क रहा. व्हिडिओ पाहून फुटेल घाम. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने अक्षरशः कहर केला आहे. धोधो पडणाऱ्या पावसामुळे सगळेच रस्ते जलमय झाले आहेत. त्यात पुढील आणखी काही तास असाच पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला आहे. याचा फटका मुंबईतील लोकल ट्रेनवरती झाला आहे. यामुळे प्रशासनाकडून गरज असेल तरच घराबाहेर पडा अशा सूचना दिल्या जात आहेत. अशातच ठाणे शहरातील पावसाचा एक भयानक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. ठाणे परिसरालगतच्या जंगलातून अनेक जिवंत साप पावसाच्या पाण्यातून रेंगाळत आता मानवी वस्तीत शिरत आहेत. या व्हायरल व्हिडिओतही हेच दृश्य पाहायला मिळत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की ठाण्यातील डायघर गावातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय, तर अनेकांच्या घरात सुद्धा ते पाणी शिरलं आहे. त्याच पाण्यातून काही जिवंत साप लोकांच्या घरातही शिरले आहेत. व्हिडिओमध्ये एक साप आहे जो जलप्रवाहाबरोबर सरपटत जाताना दिसत आहे. या पाण्यातून अनेक लोक चालतानाही दिसत असून या सापावर जर पाय पडला तर काय होईल याचा विचार करा. म्हणून सावधान राहा, सतर्क राहा, काळजी घ्या.